जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील वडझाकण परिसरातील पुलाच्या खालील सिमेंटच्या पाईपमध्ये कुजलेल्या अवस्थेत तरुणाचा मृतदेह आढळल्याने जिल्हाभरात एकच खळबळ, पोलीस प्रशासनापुढे आरोपी शोधण्याचे आवाहन ठाकले. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील झामट्यावड ते वडझाकण गावालगत असलेल्या रस्त्याच्या दरम्यान एका नाल्यावरील फरशी खालील सिमेंटच्या पाईपमध्ये एका अज्ञात इसमाचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत मिळाल्याने खळबळ उडाली आहे. नवापूर तालुक्यातील झामट्यावाड ते वडझाकण गावाच्या रस्त्यावरील नाल्याच्या पाईपमधून नजीकच्या शेतात काम करणाऱ्या महिलेला जवळून कुठूनतरी दुर्गंधी आल्याने व नाल्याच्या आजूबाजूला भटके कुत्रे फिरू लागल्याने तिच्या मनात शंका आली व तिने आपल्या मुलाला फोन करून सांगितले की नाल्याच्या खालील पाईपमधून घाण दुर्गंधी येत आहे. त्याक्षणी मुलगा घटनास्थळी आला, त्याच्या मनातही शंका आली, त्याने तात्काळ खांडबारा पोलीस स्टेशनला फोन लावला. घटनास्थळी अत्यंत तत्परतेने खांडबारा पोलीस दृक्षेत्राचे सर्व पोलीस कर्मचारी उपस्थित झाले. त्यांनी सदर घटनेची माहिती विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश जोडगे यांना कळविली. सहाय्यक पोलीस निरीक्षक तातडीने घटनास्थळी दखल झाले. त्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांसह अति परिश्रम घेऊन कुजलेले मृतदेह बाहेर काढले असता मयत अज्ञात इसमाला जीवेठार करून पुरावा नष्ट करण्यासाठी त्याला लग्न मंडपाच्या कापडात गुंडाळून तोंडावर प्लास्टिकची पिशवी लावून वरून पूर्ण अंगावर प्लास्टिकच्या पिशवीनी गुंडाळून पाईपमध्ये दडवून ठेवले होते. मृतदेह बाहेर काढले असता त्यांच्या डोक्यावर दगडासारख्या वजनदार हत्याराने मारलेले आढळून आले. तसेच गळ्याच्या अवतीभोवती नायलॉनची दोरी मिळाली. मयत व्यक्तीच्या पॅन्टच्या खिशात आधार कार्ड मिळाले. त्याचे नाव राकेश रमेश चमाल असून तो राहणार विष्णुनगर दोन बामरोली रोड उधना सुरत गुजरात असे आढळून आले. मयत युवकाला कोणत्या कारणासाठी जीवेठार करण्यात आले, त्याचे मारेकरी कोण, याचा शोध पोलीस करीत आहेत. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक निलेश तुंबे, विभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार खेडकर यांनी भेट देऊन आवश्यक त्या सूचना दिल्या आहेत. विसरवाडी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश जोडगे करीत आहेत. मयत इसमाचा मृतदेह ग्रामीण रुग्णालय खांडबारा येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.